नमस्कार, तुम्ही पाहता marathi24taas. मी भूषणराव. आता आलोय आपण अचलपूरमध्ये. अचलपूरमध्ये एक जे नाव होतं मागच्या 1.5 ते 2 महिन्याआधी पाहिलं आपण की सुशील रघुवंशी हे नाव होतं बुंदेलपुरासाठी, हे झटत होते. आपल्यासोबत आहे सुशील रघुवंशी. दादा, मला माहीत पडलं असं आणि तुमच्या माध्यमातून माहीत पडलं असं की तुम्हालाही म्हणत आहेत लोक की आता तुम्ही निवडणुकीला उभे राहा. आणि माझ्याही बातमीच्या एक दोन कमेंट्स मध्ये आलं होतं की या माणसाला नगराध्यक्ष बनायचं आहे, या माणसाला नगरसेवक बनायचं आहे. सांगा बरं, तात्पर्य काय नेमकं? म्हणजे तुम्हाला या आंदोलन जे केले तुम्ही, या प्रकारे तुम्हाला एक नेता बनायचा आहे की एक सामाजिक कार्यकर्ता राहायचा आहे?
नाही, नाही, नेता तर दूरदूरपर्यंत नाही बनायचं आणि एक सामाजिक नाही बनू, एवढा काही मोठा नाही मी सामाजिक कार्यकर्ता बनेल म्हणून. एक सामान्य माणसासोबत थोडीशी एक सत्यतेची लढाई लढणं म्हणजे आपला एक विषय, बहुउद्देशीय विषय राहिलेला आहे. आणि राहिला मोर्चा आणि विषय, तर ते काय झालं, संविधानिक विषयानं मी बसलेलो होतो आणि संविधानिक लोक तर खूप काही बोलतात, लोकांच्या तोंडाला झाकण थोडी आहे, लोक काही बोलतात. पण कसं आहे, वास्तविक पाहता तिथं खूप सारे जण होते, मी एकटा थोडी होतो. पण वारेवर कोणा धरलं माझेच, म्हणजे कोणाला मुख्यमंत्री व्हायचंय अरे बाबा, मला त्या राजकारणाशीच घेणदेण नाही काही, ना मला त्या मुख्यमंत्री साहेबांशी घेणदेण आहे, ना मला त्या नगर परिषदशी घेणदेण आहे, ना काही ना काही ना काही. तर जिथं लोकांचा अन्याय होता तिथं थोडासा आवाज उचलणं जर हा गुन्हा असेल तर मग मला तर वाटत नाही गुन्हा आहे म्हणून. हा एक गरीबाचा आवाज कुठेतरी दबून राहिला आणि तो आवाज आपण थोडासा उचलून राहिलो. लोक म्हणते एकदा मला ते आपण आता कायच बोलू शकत नाही त्या विषयात, इलेक्शनशी घेणं नाही ना.
जसे आता तुमच्यासोबत जेवढे लोक आता पाहिले आपण मागच्या वेळेला बरीच गर्दी होती तुमच्या मंडपामध्ये, तर त्या लोकांच्या माध्यमातूनही तुमच्यापर्यंत असं म्हटलं गेलं आहे काय की सुशील दादा तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं काही?
नाही, नाही, कसं आहे, जसा मी तसे ते माझ्यासाठी माझे भाऊ आणि एका इकडून बहिणी आणि एका इकडून बहिणीच असतील, ते दुसरं कोणीच नाही. माझ्याकडे सर्व म्हणजे माझ्या जवळचे जण, तिथेही थोडे दूरचे पण होते. पण ते कसं आहे, ते एक सामाजिक विषय म्हणून आपण तो विषय मांडला होता. असा इलेक्शनचा तिथं विषयच होता. मी आधीपासून त्यांना सांगितलं, म्हटलं आपल्याला इलेक्शनसाठी करायचं नाही किंवा कुठल्याच राजकीय धर्माला आपण घेऊ शकत नाही. आपण एका धर्मासाठी, एका हिंदुत्वासाठी ते लढत होतो आणि तो हिंदुत्वासाठी विषय राहिलेला आहे. आपल्याला त्या इलेक्शनचीच घेणं नाही ना. माझ्यासारखा मूर्ख माणूस नाही जर तिथे मी इलेक्शन आणलं तर किंवा राजकीय आणलं तर, मूर्ख नाही माझ्यासारखं, मला तर चपलीनं मारायला पाहिजे लोकांना. मी आता तिथे निवडणूक आणलं असतं तर चपलीनं मारायला पाहिजे, असं मला विषय वाटते.
सुशील दादांचं आपण नेहमीच आंदोलन आणि मागच्या वेळेनं अचलपूर पोलीस स्टेशन समोर आंदोलन आणि उपोषणाला सुद्धा बसलेले होते. त्यांचा तो वैयक्तिक वाद होता, बुंदेलपुरातला वाद होता. पण मागच्या गेल्या काही प्रसार माध्यमांवर ज्या कमेंट्स येत होत्या की सुशील रघुवंशीला नगराध्यक्ष बनायचा आहे, सुशील रघुवंशीला नगरसेवक बनायचा आहे, म्हणजे सांगायचं हे होतं की तात्पर्य असं आहे यामध्ये की सुशील रघुवंशी या नावाले सरळ सरळ राजकारण जोडून येऊन राहिलं, म्हणून त्यांची एक मुलाखत घेणं खूप गरजेचं होतं. आणि त्यांना विचारलं त्या प्रकारे त्यांनी सांगितलं सुद्धा की कुठल्याच प्रकारचं राजकारणात त्यांना उतरायचं नाहीये. त्यांचं एक समाजकार्य होतं, एक त्यांच्या एरिया पुरतं होतं, बुंदेलपुऱ्यापुरतं होतं, ते त्यांनी केलं. यात कुठलीच दिरंगाई नाही आणि कुठल्याच कोणत्या माध्यमातून कोणी याच्याबद्दलची अशी खोटी अफवा फैलवू नये असं त्यांचं म्हणणं आहे.